अकोट तालुक्यात आज जोरदार पाऊस पडल्याने पठार नदीवर दनोरी पनोरी गावाचा संपर्क तुटला आहे. नदीच्या पुरात पर्यायी रस्ता वाहून गेल्याची माहिती समोर आली आहे. पनोरी दनोरी या पुलाचे काम जागतिक बँक प्रकल्प विभागच्या मार्फत सार्वजनिक बांधकाम उपविभाग अकोट यांच्या माध्यमातून चालू आहे. नदीवरील पुलाचे बांधकाम संथ गतीने चालू असल्यामुळे माती टाकून पर्यायी रस्ता तयार करण्यात आला होता. पहिल्याच पावसात पुरामुळे तो वाहून गेल्यामुळे पणोरी या गावाचा संपर्क तुटल्यामुळे या रस्त्याने प्रवास करणाऱ्या प्रवाशांना व शेतकऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या गावामधून येणारा हा मुख्य रस्त्याला जोडणारा एकमेव प्रमुख रस्ता असून शेतकऱ्यांनी खते व बी बियाणे भरण्यासाठी बाजारपेठेमध्ये येण्याची मोठी अडचण झाली आहे. बाजारपेठेत कसे जावे हा प्रश्न शेतकऱ्यांना व ग्रामस्थांना पडला आहे. नदीवरील पुलाचे काम संथ गतीने चालू असून संबंधित ठेकेदाराने व प्रशासनाने लक्ष देऊन लवकरात लवकर पुलाचे काम पूर्ण करावे अशी मागणी ग्रामस्थ आणि शेतकरी वर्गाकडून होत आहे. Kushal Bhagat, R R C news, Akola.